हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण सकाळची सुरुवात स्वामींपासून करूया. तर इथे छान अशी पूजा माझ्या बाबांनी केलेली आहे. स्वामींचा फोटो पुसून टीका वगैरे लावलेला आहे. तसेच सर्व देवांना आंघोळ वगैरे घालून तिथे फुलं वगैरे वाहून धूपदीप अगरबत्ती लावलेली आहे. आणि बाबा आणि मुलं खाली गेली होती, सो पार्किंगमध्ये गार्डनमधून त्यांनी छान अशी फुलं आणली देवासाठी फ्रेश आणि ती तिथे ठेवलेली आहे. तर लक्ष्मीचा फोटो पण छान असा पुसून हळदी कुंकू लावून पूजा मी केलेली आहे. आणि तसेच आता इथे मी आज बटाट्याचे पापड करत आहे. तर आई बोलली ते मी आहे तर तेवढीच तुला मदत पण होईल. तर इथे मी दोन किलो बटाट्यांसाठी एक ग्लास साबुदाणे रात्री भिजायला घातले. तर एक ग्लास साबुदाणे त्यावर दोन ग्लास पाणी गरम उकळीमध्ये ते साबुदाणे भिजायला घालायचे आहेत आणि दोन किलो बटाटे. तर इथे थोडेच करणार आहे. तर आई बोलली दे मी तुला स्मॅश करून देते बटाटे. तिने किसणीवर उकडलेले बटाटे असे किसून स्मॅश करून ठेवलेले आहेत. आणि तसेच दुसरीकडे जे साबुदाणे भिजवलेले होते ते पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून असं पेल्याच्या साहाय्याने तिने बारीक स्मॅश करून घेतलेले आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने आणि पटकन होतात. असं बटाट्यामध्ये जर मिक्स केलं तर मग चिकट होतं आणि वेळही लागतो, त्यामुळे असं पटपट होतं. तर आई बोलली की हे बघ अशा पद्धतीने मी तुला स्मॅश करून देते. आणि त्यावरच तिने सगळे साबुदाणे जे स्मॅश करून घेतलेले आहेत त्यावर तिने बटाटेसुद्धा छान असे हाताने स्मूथ करून घेतले परत. आणि त्यामध्ये लाल तिखट मीठ वगैरे टाकलेलं आहे, कारण आपण उपवासासाठी बनवणार आहोत. तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. तर अशा पद्धतीने तिने सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. जर बटाट्याचे कुठे असे हे राहिलेले असेल तर तिने हाताच्या साहाय्याने असं छान स्मॅश करून घेतले. तर एकजीव झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर इथे आता इथे मी कागद एक असा पुसून स्वच्छ धुवून पुसून अंथरलेला आहे. आणि आईने इथे प्लॅस्टिकचे कागद केलेले आहेत. त्या कागदांवर आपले जे प्लॅस्टिकचे कागद पिशवे असतात त्याचे दोन भाग करून त्याला थोडंसं तेल लावायचं. तेल जास्त लावायचं नाही, कारण आपण हे वर्षभरासाठी करतो आणि काय होतं की मग तेलाचा वास येतो आणि खायलाही मग ते वास येत राहतो. त्यामुळे जास्त तेल लावायचं नाही, अगदी थोडंसं लावायचं आहे. तर आता इथे मी पहिले स्टार्टिंगला थोडे टाकून घेते आणि नंतर मी सुद्धा करू लागणार आहे आईला. तर एकीकडे आई बोलली दे मी तुला करून देते आणि तू पटपट टाक, असं दोघींनी जर केलं तर पटपट होईल. परंतु आता मी थोड्या वेळ इथे टाकू लागते आहे, कारण हे हवेवर पण सुकतात आणि नंतर मग सगळे सुकून झाल्यानंतर मग तुम्ही एक ते दोन दिवस असं उन्हाला थोडंसं ठेवू शकता. तर आपण वर्षभर ठेवतो म्हटल्यावर ते छान असे कडक कुरकुरीत वाळूनच ठेवायचे आहेत आणि ते लगेच सुकतात फॅनच्या हवेखाली, असे थोड्या वेळाने एक दोन तासाने पलटी मारायचे. तर हे बघा इथे आता मी पाटावर सुद्धा करणार आहे. तर थोडंसं मी इथे टाकू लागते स्टार्टिंगला. आणि मुलींना पण करमून गेले, तर मुली आलेल्या आहेत भावाच्या आणि छान इशू तनू छान एन्जॉय करतायत. तर इथे असं दोघी मिळून आम्ही करतोय. तर मागच्या वर्षी तिनेच मला करून दिले होते, परंतु आता मी बोलले की चल आपण दोघी मिळून करूया. तर मला बोलले की चल मी आहे तर तुला तेवढीच मदत पण होईल आणि सांगायला, कारण एकटी असले की सगळं घरातली कामं करून करायचं म्हटलं की मग थकायला पण होतं आणि खूप उशीर होतो करायला, कारण सकाळची जी रेग्युलरची कामं असतात ती करावंच लागतात. नाश्ता, जेवण, कपडे, पुन्हा काही एक्स्ट्रा कामं असेल ती करूनच मग ही जर करायची म्हटलं तर मग खूप उशीर होतो आणि एकटी म्हटलं तर मग कोणाचीही मदत नसते आणि मग खूप टाईम होतो. त्यामुळे मग आता आई बोलली मी आहे तर दे तुला मदत करते. त्यामुळे मग मी इथे बटाट्याचे पापड करायला घेतले. तर उडदाचे पापड दोन किलोचे केलेत आणि आता इथे मी बटाट्याचे पापड मागच्या वर्षीचे थोडे शिल्लक आहेत, त्यामुळे म्हटलं की आता दोन किलो बटाट्यांचेच करावेत. आणि अगदी सहज होतात. तुम्ही असं चमच्याने छोटासा गोळा असा पाटावर ठेवायचा कागदावर आणि वरतून असा हाताने बोटाच्या साहाय्याने असा स्प्रेड करायचा की लगेच गोलाकार पापड तयार होतो. आणि ते पुरी यंत्र वगैरे असतं तर त्याचं त्याच्यावर सुद्धा पटपट होतात. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याच्यावर करू शकता, परंतु इथे माझ्याकडे पुरी यंत्र नाही आहे, त्यामुळे मी हा पाटावरच कागदावर असे मी तेलाचं बोट लावून असं करत आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, हे बघा अगदी गोलाकार येतात. थोडंसं ते चिकट असतं बटाट्याचं, तर मग ते चमच्याने असं मध्ये सेंटरला ठेवायचं आणि वरतून असं कागद ठेवून स्प्रेड करायचं आणि अगदी गोलाकार पापड तयार होतो. तर इथे मला इशूसुद्धा देऊ लागते, हे बघा. तर तिला खूप कामाची आवड आहे आणि मुलीसुद्धा आईसारख्याच अशा काही ना काही करू लागतात. छोटी आहे तरी पण अशी खूप चंचल आणि खूप ॲक्टिव्ह आहे इशूसुद्धा. तर हे बघा तर आता इथे मी करून घेते आणि सकाळची सगळी कामं आवरली. त्यानंतर मग दुपारी पापड वगैरे करायला घेतले. तर अगदी दोघीजणी आहेत म्हटल्यावर एक दीड तासामध्ये पटकन होतात. आणि मग फॅनच्या हवेखाली थोडे सुकून घेणार आणि त्यानंतर मग थोडे उन्हाला ठेवणार आहे. तर गॅलरीत तसं ऊन येतं, गॅलरीत ऊन खूप कडक आहे, परंतु आई बोलली की आपण पहिले घरात करून घेऊ आणि नंतर मग कागद गॅलरीमध्ये उन्हाला ठेवूया. तर म्हटलं चालेल. मग इथे मी फॅनच्या हवेखाली, आणि हवा पण खूप सुटलेली आहे, खूप हवा येते, त्यामुळे मग इथे घरातच करायला घेतलेले आहेत आणि नंतर मग मी उन्हाला ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने जे आपण कागदावर करतो तो कागदच पलटी मारून असं पेपरवर किंवा जो कागद तुम्ही अंथरलेला आहे त्यावर तुम्ही असं अलगद ठेवू शकताय. तर इथे आई करून देते आणि मी पटपट टाकून देते. तसेच मग दुसरीकडे पण पाटावर मी करते, म्हणजे पटपट उरकतात. तर अशा पद्धतीने मी बटाट्याचे पापड क करत आहे. आणि इथे मागच्या वर्षी हिरव्या मिरचीचे केले होते, परंतु आता लाल तिखट टाकून करत आहे. आणि फार तिखट नाही, कारण मुलं पण खातात, मुलांना पण आवडतात आणि खूप छान असे कुरकुरीत आणि अगदी तोंडात टाकतात पाणी होतं त्याचं. तर बटाट्याचे पापड सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे मग मी मी दुसरं काही बनवत नाही, बटाट्याचे पापडच बनवते. तर मागच्या वर्षीचे थोडे आहे शिल्लक, तर आता मग इथे दोन किलो बटाट्यांचं मी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे तुम्हाला. दोन किलो बटाटे जर घेतले तर एक ग्लास साबुदाणा घ्यायचा, मोठा ग्लास असेल तुमच्याकडे तो एक ग्लास साबुदाणा घ्यायचा आणि रात्रीचं झोपण्या अगोदर ते दोन ग्लास पाणी उकळी आणून द्यायचे आणि मग त्या उकळीमध्ये ते साबुदाणे भिजायला टाकायचे. आणि सकाळी मग पुरीच्या जी चाळणी असते, प आपण पुरण जे वाटतो त्याची चाळणी असते, त्या चाळणीवर ते स्मॅश करायचे साबुदाणे. बटाटे पण पूर्णपणे उकडून स्मॅश करून घ्यायचे आणि त्यामध्ये सगळं मिक्स करायचं. मग मीठ, मिरची, पुन्हा तुम्ही जर उपासाला जिरं चालत असेल तर जिरंही टाकू शकता. आणि मग बटाटे आणि साबुदाणे मिक्स करून गोळा तयार करून घ्यायचा आणि नंतर मग थोडं थोडं चमच्याने पाटावर असं प्लास्टिकच्या कागदावर ठेवून पापड करायचे. तर असे अगदी साधे सोपे आहेत, फॅनच्या हवेखाली सुकतात. सुकून झाल्यानंतर तुम्ही जर ऊन असेल तर एक दोन दिवस जरी उन्हाला, एकाच दिवस जरी उन्हाला ठेवले तरी ते लगेच तुम्ही हवाबंद डब्यात ठेवू शकता. म्हणजे जास्त काही त्याला उन्हात तापवायची गरज नाही आहे. तर असं घरातल्या घरातसुद्धा तुम्ही करू शकता. तर आता इथे माझे बटाट्याचे पापड करून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, अगदी मी पाटावर केलेत, पुरी यंत्र नाही आहे, हाताने केलेत बोटाच्या साहाय्याने, अगदी गोलाकार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे दोन किलोचे बटाट्याचे पापड आहेत.
तर अशा पद्धतीने झालेले आहेत. तर आता संध्याकाळी बघा इथे स-, स-, सहा वाजलेले आहेत. तर इथे बटाट्याचे पापड मी पलटी मारून उन्हाला ठेवले आणि ते लगेच सुकले पण. तर इथे दुसऱ्या दिवशीही ठेवायची गरज नाही आहे, अगदी एका दिवसातच ते तयार झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे. तर आता बटाट्याचे पापड झाले आणि मुलं आता खाली गेलेले आहेत खेळायला. तर इशू खूप फोर्स करत होती दादाला त्यांना की चला आपण गार्डनमध्ये जाऊया. तर ते गार्डनमध्ये गेलेत फुटबॉल खेळायला आणि हे बघा अशा पद्धतीने फुटबॉल खेळत आहेत. तर खूप स-, सगळी सोसायटीतली मुलं येतात, प्रत्येक जे ते ते त्याच्या पद्धतीने खेळतं, बॅडमिंटन, फुटबॉल गार्डनमध्ये असं. आणि तेवढाच मुलांचा व्यायाम पण होतो. तर आता मुलं खेळायला गेलेत आणि आज मी पावभाजीचा बेत केलेला आहे. तर म्हटलं चला मुलींना आवडते पावभाजी, सगळ्यांनाच आवडते, त्यामुळे मग म्हटलं की आज पावभाजी बनवावं. तर सरांनी वाटाणा वगैरे सगळ्या भाज्या आणलेल्या होत्या, मग त्या मी, अ, सगळ्या मी, अ, निवडून वगैरे घेतल्या आणि आता मी पावभाजी करायला घेतली आहे. तर मुलं इथे खेळायला गेलेली आहेत.
हाय फ्रेंड्स, या पावभाजी खायला मस्त पावभाजी बनवलेली आहे. हे बघा पावभाजी बनवली, इथे छान पाव मी गरम करते. तर या पावभाजी खायला मस्त मस्त.
तर इथे सगळी प्रिपरेशन करून घेतली, पावभाजी झालेली आहे, तसेच कांदा, कोथिंबीर, लिंबू सगळं कट केलं आहे. पाव पण मी तूप लावून गरम केले. साजूक तुपाचाच वापर करते मी, इथे बटरचा वापर करत नाही कारण मी घरी बनवते साजूक तूप. आणि त्यावर छान असे पाव गरम केलेले आहेत. तर मुलं आता खेळून येतील आणि एकदम भूक लागली म्हणतील, त्यामुळे मग आता सगळी तयारी झाली. तर या तुम्ही पण जेवायला. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय.